नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पहिलीच्या नवीन अभ्यासक्रमानुसार असलेल्या बालभारती मराठी या पाठ्यपुस्तकातील क्रमांक 17 चतुर उंदीर हा घटक पाहणार आहोत. पहिले चित्र बघून आपण अंदाज लावूया की काय झालेलं असेल. चला तर मग बघूया. मांजर खूप जोरात पळताना दिसत आहे. का बरं ती मांजर पळत असेल? सांगा बरं विद्यार्थी मित्रांनो. अगदी बरोबर, त्या मांजरीला समोर एक उंदीर दिसत आहे आणि उंदीर काय म्हणतोय बघा, पळा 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 पळा. आणि हा उंदीर पळत पळत एका काचेच्या बरणीमध्ये जाऊन बसलेला आहे. आता पुढे काय होईल बघा. मांजर तर उंदराच्या मागावर आहे, पण उंदीर जाऊन बसलेला आहे बरणीमध्ये. दुसरे चित्र बघा विद्यार्थी मित्रांनो, मांजराच्या मनात आता प्रश्न पडला आहे, याला कसे बाहेर काढू? हात काही आतमध्ये जात नाही आणि उंदीर काही त्या बरणीतून बाहेर येत नाही. मग याला बाहेर कसे काढू मी? मांजराला काही सुचेना. चित्र तिसरे. आता मांजर वाट पाहत बसले, कधी एकदाचा उंदीर त्या बरणीमधून बाहेर येतोय आणि उंदराच्या मनात काय चालू आहे बघा. आते मनी, तो उंदीर काय म्हणतोय, आत ये मनी, मला पकडून दाखव, बघ मी तुला सापडतोय का. चित्र चौथे. आता बघा, हे मांजर तर एका ठोकळ्यावर एक पाय देऊन उभे आहे आणि एक पंजा त्या बरणीच्या आत सुद्धा घातलेला आहे. आणि तो काय म्हणतोय, ए बाहेर ये, ए बाहेर ये, मग मी तुला दाखवतो. आणि त्याला बाहेर काढायचा प्रयत्न करत आहे. चित्र पाचवे. काय बरं झाले असेल?
मांजर माठाच्या मागे लपलेली आहे हे त्या उंदरांना दिसले असेल व चुकून ती उभी असलेली बरणी त्या उंदराकडून पडली असेल. शेवटचे चित्र, बरणी आडवी आपल्याला दिसत आहे आणि बरणीमधील उंदीर काय म्हणत आहे बघा बरं. पळा, चला पळा, चला पळा, हा हा हा. आणि ते उंदीर दरवाजातून बाहेर पळून गेलेत. मांजरीला मात्र खाण्यासाठी काहीच भेटलं नाही. आता आपण यावर आधारित काही प्रश्न व त्याची उत्तरे पाहू. प्रश्न पहिला, चित्रात कोणते प्राणी आहेत? उत्तर, एक मांजर व 4 उंदीर. प्रश्न दुसरा, उंदीर का पळतो आहे? उत्तर, त्याच्या मागे मांजर लागली आहे. प्रश्न तिसरा, उंदीर कोठे जाऊन बसला? उत्तर, उंदीर बरणीमध्ये जाऊन बसला. प्रश्न चौथा, मांजराला काय करायचे होते? उत्तर, उंदराला बरणीतून बाहेर काढायचे होते. प्रश्न पाचवा, उंदराने काय केले? उत्तर, उंदराने मांजराला बरणीत बोलवले. मांजर बरणीत येऊ शकत नाही हे त्याला माहीत होते. प्रश्न सहावा, कोपऱ्यात काय आहे? उत्तर, एक माठ ठेवलेला आहे. प्रश्न सातवा, मांजराने काय केले? उत्तर, बरणी उभी केली पण तिला आत जाता आले नाही.
असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.